नाशिकमध्ये सनातन सतपंथ संप्रदायाच्या वतीनं आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर 13 आखाड्यांच्या साधू महंतांची बैठक. नाशिकमध्ये होणारा आगामी कुंभमेळा नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथील 13 आखाड्यांच्या साधू महंतांनी एकत्र येऊन आपापसातील वादविवाद विसरून प्रशासनाला योग्य मार्गदर्शन करून यशस्वी करावा आणि नाशिकच्या कुंभमेळ्याच्या नवीन आदर्श समाजासमोर ठेवावा, असे मत नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथील कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर येथील 10 आणि नाशिक येथील 3 आखाड्यांच्या साधू महंतांच्या बैठकीत व्यक्त करण्यात आले. प्रशासनातर्फे प्रयागराज येथील कुंभमेळा खूप यशस्वी झाल्याचं सांगितलं असलं तरी संत महंतांना या ठिकाणी अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. अशा प्रकारच्या समस्या नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथील कुंभमेळ्यामध्ये येऊ नयेत यासाठी आत्तापासूनच प्रशासनाला सूचना करण्याचं मत यावेळी ज्येष्ठ साधू महंतांनी मांडलेलं आहे. सनातन सतपंथ संप्रदायातर्फे साधू महंतांची एकजूट करून आगामी कुंभमेळा यशस्वी करण्याच्या उद्दिष्टाने या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि एक महिन्यांपूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये साधू महंतांची बैठक घेऊन कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर झाल्यानंतर धार्मिक व्यासपीठावर मोठ्या प्रमाणावर झालेली ही पहिलीच बैठक अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथील शैव आणि वैष्णवांच्या आखाड्यांचे अनेक वरिष्ठ साधू महंत तसेच वारकरी संप्रदायाचे महंत, त्र्यंबकेश्वर येथील निवृत्तीनाथ महाराज संस्थानचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. सनातन सतपंथ परिवारातर्फे 4 जुलैपर्यंत चालणाऱ्या धर्मजागरण महोत्सवाचा एक भाग म्हणून या बैठकीचे आयोजन करण्यात आले. गुजरातच्या अहमदाबाद जिल्ह्यातील निष्कलंकी नारायण तीर्थधाम प्रेरणापीठचे महंत जगद्गुरू संत पंथाचार्य संत ज्ञानेश्वर देवाचार्यजी महाराज तसेच फैजपूर येथील महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज यांच्या पुढाकारातून कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर साधू महंतांच्या एकजुटीच्या उद्देशाने या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. कुंभमेळ्याच्या काळात साधू महंतांमध्ये कोणत्याही प्रकारे वादविवाद निर्माण होऊ नये आणि हिंदू समाजासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या या सोहळ्याचे उत्तम नियोजन प्रशासनाच्या मदतीनं व्हावे या बैठकीचा मागचा उद्देश होता. या बैठकीत झालेल्या चर्चेत महत्त्वपूर्ण मुद्द्यांमध्ये हिंदू समाजाने विविध संप्रदायाच्या संत महंतांनी आपापसातील मतभेद दूर सारून हिंदूंची एकजूट व्हावी यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. त्या अनुषंगाने साधू महंतांची एकजूट हा अत्यंत महत्त्वपूर्ण विषय मानून या बैठकीत विविध समस्यांवर आणि त्यावरील उपाययोजनांवर चर्चेचे आयोजन केले गेले. प्रयागराज येथील कुंभमेळ्यामध्ये संत महंतांमधील समन्वयाच्या अभावामुळे आखाड्यांच्या संत महंतांना काही समस्यांना सामोरं जावं लागलं.
नाशिक येथील कुंभमेळा अशा प्रकारच्या समस्या निर्माण होऊ नयेत याबाबत अधिक दक्षता घेण्याचे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्याचे या बैठकीमध्ये ठरले. नाशिकमधील कुंभमेळ्याच्या दृष्टीने प्रशासनाने वेगाने कामाला सुरुवात करावी. अद्याप ज्या पद्धतीने कुंभमेळ्याच्या कामाला वेग येणे अपेक्षित आहे त्या तुलनेत प्रशासनाच्या हालचाली अत्यंत कमी आहेत असा नाराजीचा सूर देखील यावेळी संत महंतांनी बोलून दाखवला आहे. नाशिक येथील वैष्णव आखाड्याचे महंत भक्तिचरणदासजी महाराज यांनी म्हटलं आहे की संतांनी सर्व समाज हिंदू म्हणून एकत्रित यावा यासाठी काम करणं गरजेचं आहे. बैठकीचे आयोजक सनातन सतपंथ संप्रदायाचे आचार्य ज्ञानेश्वर देवजी महाराजांनी संतांची एकजूट गरजेची असल्याचं स्पष्ट करताना सांगितलं की कुंभमेळा संत सरकारची कशा प्रकारे मदत करतात आणि यावर विचार व्हायला हवा. प्रलोभने दाखवून गरीब आदिवासींचे धर्म परिवर्तन, हिंदू संस्कृतीची बदनामी रोखायची असेल तर संतांनी समाजाच्या एकजुटीचे काम केलेच पाहिजे. महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराजांनी काही धर्मविघातक प्रवृत्ती यूट्यूब चॅनेलसारख्या आधुनिक आणि तंत्रप्रणालीचा वापर करून हिंदू समाजाची आणि संत महंतांची जाणीवपूर्वक बदनामी करतात. तसेच काही समाजमाध्यम हिंदू समाज कुंभमेळ्यासारख्या आयोजनातील त्रुटीवर तसेच नकारात्मक गोष्टींवर विशेष रील बनवून हिंदू धर्माची बदनामी करतात. हे रोखणे आवश्यक आहे आणि यासाठी अनधिकृत बांधकाम प्रसारमाध्यमांवर कडक कारवाई आणि नजर ठेवण्याची गरज असल्याचं स्पष्ट केलं आहे. तसेच याबाबतीत आपण सरकारचे लक्ष वेधणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. हिंदू धर्म बळकट करण्यासाठी युवा पिढीमध्ये धर्म आणि संस्कृती याविषयी आस्था आणि आदर निर्माण करण्यासाठी संतांद्वारे कार्य होणे गरजेचे असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. लव जिहाद, आदिवासींचे धर्मांतरण, हिंदू समाजातील तरुणी वर्गाला विविध प्रलोभनाद्वारे चुकीच्या मार्गाला नेण्याच्या प्रवृत्तीवर समाजाचे मार्गदर्शक असणाऱ्या संत महंतांनी आपापसातील भेदाभेद विसरून कार्य करावे असे मत काही संतांनी व्यक्त केले. समाजातील घाण दूर करायची असेल तर चिखलात उगवणाऱ्या कमळाप्रमाणे संत महंतांनी समाजाच्या भल्यासाठी कार्य करावे असा विचार देखील काही संतांनी व्यक्त केला. कुंभमेळ्यामध्ये उज्जैन स्थित दशनाम गोस्वामी समाजग्रस्ती आश्रम हा नवीन आखाड्याचे नाव आणि सहभागी झाला आहे. त्यामुळे दशनाम गोसावी समाजातील ग्रस्ती लोकांनाही कुंभमेळ्यामध्ये सहभागी करून घेण्यात आलेला आहे. 13 आकड्यांप्रमाणे मानसन्मान दिला जाणार आहे अशी माहिती BBS न्यूजचे संचालक भरत गोसावी यांनी दिली आहे.